नांदगाव खंडेश्वर तालुक्यातल्या माहुली चोर येथील शेतकऱ्यांच्या वतीने तहसीलदार नांदगाव खंडेश्वर यांना ओला दुष्काळ जाहीर करण्याबाबत निवेदन देण्यात आलं. तालुक्यात अतोनात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या पिकाचे प्रचंड नुकसान झालेले आहे. म्हणून सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी, तसेच ई पीक पाहणीमध्ये निर्माण होणाऱ्या अडचणींच्या संदर्भात तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी माहुली चोरचे सरपंच विवेक गाडेकर, अमोल सरोदे, निलेश अग्रवाल, राजेश पवार, अमोल इंगोले, अतुल जाधव, पवन ढगे, मोहन टोलमारे, रुद्रेश कुलकर्णी, अक्षय भातकुलकर, सौरभ सुरोशे, अक्षय जाधव, आकाश अंबरते, हर्षल दरणे, आनंद हिवरकर, मयूर गोमासे तसेच गावातील शेतकरी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.